दिनांक 17 मार्च 2025 सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीच्या वतीने नाफेड मार्फत तूर हमीभाव योजना खरीप 2024-25चे खरेदी विक्री केंद्र विष्णू अण्णा खरेदी विक्री संघ, मार्केट यार्ड, सांगली येथे रुपये 7550 प्रति क्विंटल दराने तूर हमीभाव योजना अंतर्गत खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ श्री राहुल काकडे, संचालक, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन व सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना अशोकराव शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. पहिल्याच दिवशी श्री बसू अण्णा नदाप्पा जमखंडी, गाव उटगी, तालुका जत यांचे तूर शेतमाल विक्रीसाठी आणलेल्या पोत्याचे व वजन काट्याचे पूजन करून तूर खरेदी केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. आज पहिल्याच दिवशी 50 क्विंटल तूर शेतमालाची केंद्रावर आवक झाली. याप्रसंगी विष्णू अण्णा खरेदी विक्री संघाचे चेअरमन संग्रामदादा पाटील, बाजार समितीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक आनंदराव नलवडे, बापूसो बुरसे, शशिकांत नागे, काडप्पा वारद, बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण, संघाचे संचालक रमेश जंबू चौगुले, सचिन वाडकर, रमेश मस्कर, शमाकांत आवटी, जिल्हा मार्केटिंग अधिकारी मगरे साहेब, संदीप जाधव, खरेदी विक्री केंद्र प्रमुख सूर्यकांत शिंदे, खरेदी विक्री केंद्र प्रमुख सूर्यकांत शिंदे, बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, हमाल आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपली तूर शेतमाल खरेदी विक्री केंद्रावर आणून या शासकीय योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.